नमस्कार मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे खास. खूप दिवसांनी बनवतोय व्हिडिओ मी. माणसाने जगायचं राहून नाही गेलं पाहिजे. क्षणभंगूर या आयुष्यात किती दिवस आहे आपण? खूप दिवस नाही आहोत आपण. आपली विकेट कधी जाईल, कोणाची विकेट कधी जाईल याची खबर कोणालाच नसते, कोणालाच नसते खबर याची. हे आयुष्य आपलं रुसण्या फुगण्यात, दुसऱ्याला मनवण्यात, कोण आधी आपल्यात बोलल, तो आधी बोलल की मी आधी बोलीन, याच्यात आपली वर्षानुवर्ष निघून जातात. त्याच्यातसुद्धा आपलं जगायचंच राहून जातं. जीवनाच्या सर्व्हिसमध्ये कोणीच परमनंट नसतं. आज आहोत तर उद्या नाही. शेवटी फक्त फोटोरूपी आठवणीच आपल्या घरामध्ये असतात आणि त्या फोटोकडे बघून आपण आपले जुने दिवस आठवत असतो. त्याच्यामुळे जगून घ्या, बोलून घ्या, मनमुराद हसून घ्या, आलंच रडायला तर रडूनही घ्या, कोणाला नाचायचं असेल तर नाचून पण घ्या. रुसलं असेल कोणी तर आपण स्वतः बोलून सुरुवात करून पहा. प्रत्येक क्षण जगता आला पाहिजे. वय, नोकरी, जातपात, धर्म याच्या पलीकडे सुद्धा जाऊन जगता आलं पाहिजे. लहानपणी वाटतं मोठं व्हावं, तरुणपणी वाटतं श्रीमंत व्हावं आणि म्हातारपणी वाटतं की पुन्हा लहान व्हावं. या सगळ्यात जगायचं मात्र राहून जातं. ज्याला जे आवडतं त्यासाठी त्याने स्वतः वेळ काढावा. जास्त कमवून तरी कुठं घेऊन जायचं आहे आपल्याला? आणि जरी आपण जास्त कमवून ठेवलं तर ते पुढच्या पिढीला कस पिढीला कसं टिकवता येईल याचासुद्धा अभ्यास असावा. आज मन मारून जगाल ही, पण तुमच्या मनाचं काय?
त्याच्यामुळे मनमुराद जगा, चांगलं जगा, स्वतःसाठी जगा. पैसे नक्कीच कमवा, पण स्वतःसाठीही जगा. पैसे कमवलेच पाहिजेत, पैशाची खूप गरज असते माणसाला, पण स्वतःसाठी जगणं हे विसरू नका. स्वतःसाठी जगून घ्या. खूप काही कमवलं, पण स्वतःच्या इच्छा, स्वतःची आवड, स्वतःला जे काही करायचं असेल आपल्याला, जे आपल्या मनात आहे ते जर राहून गेलं तर खूप काही कमवून सुद्धा आपण कपल्लक आहोत, हे विसरू नका. म्हणून जगायचं म्हणून जगायचं राहून नाही गेलं पाहिजे, असं जगा. तर कसा माझा व्हिडिओ वाटला, माझे विचार कसे वाटले ते नक्की मला सांगा तुम्ही कमेंटमध्ये, कसे वाटले तुम्हाला ते. आणि कॉमेडी व्हिडिओसुद्धा बघा माझे, शॉर्ट व्हिडिओ, ते सुद्धा तुमच्या नक्कीच फायद्याचे आहेत. ते सुद्धा एक हसायचं साधनच आहे आणि त्याच्यामुळे आपल्याला ऊर्जा मिळते, आनंद मिळतो. त्याच्यामुळे तेही नक्की पहा. बाय.